चला, इकडे लक्ष द्या आता. आता कुणी बोलायचं नाही. काय शिकायचं आपल्याला?
दिनदर्शिका.
दिनदर्शिका म्हणजे काय?
Calendar.
मग मला सांगा, एका वर्षात महिने किती?
12.
बर, मग 12 महिन्यात दिवस किती? एका वर्षात 12 महिने, 12 महिन्यात दिवस किती? सांगा सांगा सांगा.
365.
ह्याला काय म्हणायचं माहित आहे का? काखेत कळसान गावाला वळसा. अरे समोर लिहिलंय ना इथं. एका वर्षात, सामान्य वर्षात किती दिवस आहेत?
365.
365 डेज, 365 दिवस आहेत. आणि लीप वर्षात किती दिवस आहेत?
366.
366 दिवस आहेत. 366. आता हे सामान्य वर्षामध्ये जे आता सामान्य वर्ष तुम्हाला जर काढायचं असेल तर काय करणार आपण? सामान्य वर्ष आपल्याला कसं करणार? आपण काय करतो? 365 घ्यायचं. आठवडा किती दिवसाचा असतंय?
7.
7 दिवसाचा असतंय. मग ह्या 7 न ह्या 365 ला भागायचं. ठीक आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला सामान्य वर्षातले दिवस आणि जे मग आठवडे किती आहेत एका वर्षात?
एका वर्षात आठवडे 52.
हा, सांगा सांगा सांगा.
52.
52 आठवडे एका वर्षात. मग ह्या 52 आठवड्यामध्ये ज्यावेळेस आपण त्याला 7 न भागणार आहोत, कशाला? सामान्य वर्षाला. सामान्य वर्षाला 7 न भागल्यानंतर आपल्याला कळणार आहेत की त्याच्यामध्ये दिवस किती उरते, आठवडे. मग भागा बरं, सांगा. 7 5 किती राहिला?
35.
1. झाले किती?
15.
15 झाले ना. 7 दोन्ही 14, उरला 1.
14. 1.
मग हा ज्या एक उरलाय ना, हा कितीचा दिवस, कोणता दिवस उरला? 52 आठवडे आणि एक दिवस जादा. कुठं? सामान्य वर्षामध्ये. कुठं आहे हा? सामान्य वर्षामध्ये किती दिवस 52 आठवड्यांपेक्षा किती दिवस जास्त असतात? एक दिवस असतात. मग ते एक दिवस कसा निघाला, आपण कसा काढला? वर्षाच्या दिवसाला कशाने भागला आपण? आठवड्याच्या दिवसांनी भागलं. कशाने भागलं? एका वर्षाच्या दिवसाला आपण कशाने भागलं? आठवड्याच्या दिवसांनी भागितलं. आठवड्याच्या दिवसांनी भागल्यानंतर आपल्याला किती आठवडे मिळाले? एका वर्षात किती येतात आठवडे मग?
52.
52. 52 आठवडे आले आणि किती दिवस जादा? एक दिवस जास्तीचा उरला ना एक दिवस.
हा.
7 दोन्ही 14 आणि 1. कारण पूर्ण भाग जात असेल तरच काय असतं ते, पूर्ण भाग कधी जाते? लीप वर्षामध्ये जाते, बाकीचा सामान्य वर्षामध्ये नाही. ठीक आहे. मग किती दिवस जादा आहे तिथं? एक दिवस जादा आहे. मग आता आपण त्याच्यात मध्ये लगेच बघायचं कोणतं लीप वर्षाचं बघायचं, कोणतं बघायचं? लीप वर्षाचं. कारण एका वर्षात आठवडे किती आहेत? 52. मोडू काय लिहिलं ना सगळ्यांनी?
चला आता लीप वर्षात, लीप वर्षामध्ये दिवस किती आहेत? 366, 366. ओके, 7. चला सांगा भागाकार. 7 5 ए 7 5 35.
76.
किती झाले?
16.
16. 7 दोन्ही प्लस 2.
14.
आता इथं किती आले? हे कोणतं वर्ष आहे? लीप वर्ष आहे. कोणतं वर्ष आहे? लीप वर्षामध्ये किती दिवस जास्त असतंय सामान्य ह्याच्यामध्ये सामान्य वर्षापेक्षा?
2.
अरे लीप वर्षामध्ये एक दिवस जादा असतंय ना. सर्वसामान्य वर्षामध्ये 365 दिवस असतात, लीप वर्षामध्ये 366 दिवस असतात. कुठे लक्ष देतात? 366 एक दिवस. आपण हे वर्षानं भागल्यानंतर दिवस जादा दाखवायचे. 52 आठवड्याच्या नंतरचा विषय चाललाय तो. 52 आठवडे आणि 2 दिवस जादा कोणत्या ह्याच्यामध्ये? लीप वर्षामध्ये. आणि सामान्य वर्षामध्ये किती यायलेत मग? 365 असेल तर एक दिवस जादा यायलाय ना. किती यायलाय? एक दिवस जास्तीचा यायलाय. पण इथं आपण काय बघायला होतो? सामान्य वर्ष 365 दिवसाचा असतंय आणि लीप वर्ष 366 दिवसाचा असतंय. हा एक जो दिवस वाढतो तो कुठून वाढतो आणि कसा वाढतो? कसा वाढतो? ह्याच्या अगोदर आपण लीप वर्ष शिकले भूगोलामध्ये. ग्रेगोरियन कॅलेंडरचा आपण शिकलो होतो ना, होतं की नाही? कारण ज्या वेळेस लीप वर्ष येते ना तर एका वर्षामध्ये महिने किती? 12. 12 महिन्यानंतर 12 महिन्यामध्ये किती? 6 तास. एका वर्षामधले 6 तास. एका वर्षामधले किती तास? 6 तास. असे 6-6 तास 4 वर्ष काय केले जाते? कमी केले जाते. प्रत्येक वर्षातले 6 तास कमी केले जातात. आणि हे जे 6 तास आहेत ते 4 वर्षानंतर किती तास होतात ना? किती तास होते? 6-6 जर झाले तर 4 वर्षाचे किती तास झाले? किती तास झाले? 24 तास झाले ना. 6 6 6 आणि 6, 4 वर्षाचे 6 6 तास झाले. 6 1 6, 6 2 12, 6 3 18 आणि 6 4 24. हे झाले 24 तास. मग 4 वर्षाचे प्रत्येक वर्षाचे 6 तास ह्या अंदाजामध्ये काय केले जाते? तास कट केले जाते किंवा कमी केले जाते. आणि 4 वर्षानंतर एक 24 तास वाढतात. आणि हे 24 तास जे आहेत हे आपण 24 तासाचं जे आहे एक दिवस वाढतो. मग हा एक दिवस कुठं घेतला जातोय? फेब्रुवारीच्या 29 मध्ये घेतला जाते. कुठे घेतला जातोय? फेब्रुवारीच्या 29. ज्यावेळेस लीप वर्षामध्ये फेब्रुवारीत 29 दिवस असते ते 29वा दिवस जो आहे तो कुठला दिवस असते मग? हा जे 4 वर्षाचे 24 तास कट केलेले असतात ना, हा जो वाढलेला दिवस आहे तो फेब्रुवारीमध्ये घेतला जातो. आणि तो कोणता दिवस असतो मग? 29 फेब्रुवारी.
29 फेब्रुवारी ज्या वर्षामध्ये असतो त्या वर्षामध्ये कुठं प्रत्येक वर्ष 4 वर्ष जे राहिलेले असतात त्याच्यामध्ये काय केले जाते? 6 तास प्रत्येक वर्षाचे किती 6 तास कमी केले जातात आणि ते 6 तास कमी करून कुठे घेतले जातात? लीप वर्षात घेतले जातात. आणि लीप वर्षामध्ये कुठल्या महिन्यामध्ये, कारण मग प्रत्येक महिन्यामध्ये 30-31 दिवस तर ठरलेले आहेत, मग कोणत्या महिन्यामध्ये घालायचं म्हणून ते तर ते फेब्रुवारी किती दिवसाचा असतो? सर्वसामान्य वर्षामध्ये 28 दिवसाचा असतो, पण लीप वर्षामध्ये किती दिवसाचा असतो तो?
29.
29 दिवसाचा असतो. किती दिवसाचा असतो? 29 दिवसाचा असतो.
29.
बघा ज्यांचा बर्थडे असेल ना फेब्रुवारीच्या 29ला ज्या जन्मलेले असतील त्यांचा 4 वर्षानंतर एकदा बर्थडे येते.
4 वर्ष.
4 वर्षानंतर एकदाच बर्थडे येते, मध्ये 29 तारीख येतच नाही ना फेब्रुवारीची, 4 वर्षानंतर येते वाढदिवस. कळालं का?
आपण करू शकत नाही.
आपण का आपली कशाला घालायची उगाच, आता आपली नसेल तर काय करणार ना आपण. आता ज्यांची आहे त्यांची ऑलरेडी आहे, नाही त्यांना काय. मग आता बघा ह्याच्यामध्ये लीप वर्षामध्ये किती दिवस जास्त असते? 2 दिवस. सर्वसामान्य वर्षामध्ये किती दिवस जास्त असते? 1 दिवस. हे कळालं? कळालं ना? आता ह्याच्याबद्दलचं काही आणखी कुणाला काही प्रश्न असेल तर लगेच विचारा. चला, प्रश्न असेल तर विचारा. आठवडे, दिवस, लीप वर्ष, वर्षाचे महिने, वर्षाचे दिवस, महिन्याचे आठवडे आणि वर्षाचे आठवडे, ह्याच्यात कोणाला काही confusion? No confusion.
No.
Okay, you understand, you better understand, है का नाही? चला, बाकी आता कुणाला काही अडचण आहे याच्यामध्ये? नाही, नसायलाच पाहिजे. चला.